Good morning friends. मित्रांनो, माझं नाव Vijay Gore आणि हे संस्कार पवार. आज आम्ही आलो आहे मित्रांनो कामशेतमध्ये वरती कुठला एरिया हा?
सोमवडी.
सोमवडी म्हणून गाव आहे मित्रांनो. इकडं फार डोंगर आहे बघा, इकडं एकदम डोंगर, निसर्ग एकदम जबरदस्त लेवलचा असा. तर मित्रांनो, आज बऱ्याच वर्षापासून मी आयुर्वेदामध्ये काम करतो आहे, हेल्थ सप्लिमेंटवर काम करतो आहे आणि लोकांना आयुर्वेदाची माहिती देऊन, आरोग्याबद्दल माहिती देऊन लोकांना सजग करतो आहे, एक चांगली सेवा पण करतो आहे आणि त्याच्या माध्यमातून एक करिअर बेस्ड बिझनेस पण करतो आहे. तर त्याच्यामध्ये हा मुलगा माझ्यासोबत आहे या एरियामधून. संस्कार सर, तुमचं वय किती?
सर 19.
ओके, 19 वर्ष वय आहे आणि आज आपलं जो कन्सेप्ट आहे SunEdge, तर ह्या कन्सेप्टमध्ये संस्कार आहे आणि आज आपल्या कामशेत एरियामध्ये, कामशेत गावामध्ये संतोषी माता मंदिराच्या शेजारी, बरोबर?
हो.
आपली सनेची शॉपी पण आहे आणि ती शॉपी चालवण्याचं काम करतो संस्कार. तर काय आहे या शॉपीमध्ये? तर ह्या शॉपीमध्ये आहेत आयुर्वेदिक food supplements, Ayurvedic proprietary medicines, घरात लागणाऱ्या वस्तू जशा जागरी पावडर असेल, हळदी पावडर असेल, मिरची पावडर असेल, मसाले असतील, त्याच्यानंतर सैंधव नमक असेल, आपल्याकडं राईस ब्रॅन ऑइल आहे, कच्च्या घाणीचं तेल आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर आपल्याकडे टूथब्रश आहे, टूथपेस्ट आहे, त्याच्यानंतर घरातल्या साफसफाईचं मटेरियल पण आहे, म्हणजे toilet cleaner, floor cleaner, dish cleaner, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर ब्युटी केअरचे पण प्रॉडक्ट आहेत सुंदर बनवण्यासाठी. पण मित्रांनो, सगळ्यात मोठी खासियत काय माहिती आहे? आपल्या कुठल्याही प्रोडक्टमध्ये कुठलंही हार्मफुल केमिकल नाही. प्राऊड वाटतं सांगायला, शेतीमधले आपले सेंद्रिय प्रोडक्ट्स एवढे सुंदर आहेत, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स, त्याच्यामध्येही कुठलंही केमिकल नाही. आणि आज त्याच्या माध्यमातून जवळपास आम्ही 50,000 एकरावर त्याचा उपयोग केला आहे आणि खूप सुंदर रिझल्ट काढले. शेतकरी खूप हॅपी आहेत. मला असं वाटतं तुम्ही तुमच्या हेल्थवर आणि तुमच्या शेतावर ह्या प्रोडक्टचा नक्की वापर करा. आमची टूथपेस्ट वापरून बघा, आमचं तुलसी ड्रॉप वापरून बघा, आमच्या साबणाने आंघोळ करून बघा, प्रेमात पडणार तुम्ही. तुम्ही परत दुसरा कुठलाही साबण वापरणार नाही. काय म्हणते संस्कार, बरोबर?
बरोबर सर.
यस. दाढा दुखत असतील, झणझण्या येत असतील किंवा हिरड्यांना काही प्रॉब्लेम असेल, आपली फक्त टूथपेस्ट वापरा, एकदम एक नंबर. तर अशा प्रकारचे जबरदस्त असे प्रोडक्ट आहेत, वेगवेगळ्या आजारावर पण प्रोडक्ट आहेत. मग याच्यामध्ये जर बघितलं तर जर कोणाला मूळव्याधाचा त्रास असेल त्याच्यावर सुंदर उपाय आहे आपल्याकडं. त्याच्यानंतर मुतखड्यावर आहे, त्याच्यानंतर कोणाला वेट लॉस करायचा आहे, फॅट लॉस करायचा आहे किंवा वेट गेन करायचं आहे, ओके. त्याच्यानंतर आर्थरायटिस, हाडांचे आजार, सांधेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी, गुडघेदुखी, हे बऱ्याच लोकांना त्रास आहे. तर ह्या सगळ्या त्रासामधून बाहेर निघण्यासाठी आमच्याकडे जबरदस्त असे प्रोडक्ट्स आहेत. आणि त्याच्यासोबत आम्ही सकाळी 5:30 ते 6:30 ह्या एक तासामध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये झूमची लिंक फ्री देतो आहे. आणि तिथं वेल ट्रेन असे कोच आहेत, ते कोच आपल्याला तिथं व्यायाम पण शिकवत आहेत रोज मंडे टू सॅटर्डे. आणि हे सगळं फ्री आहे एक्सरसाइज. तर नक्कीच आपले प्रोडक्ट यूज करा. सकाळी 5ला उठून फ्रेश होऊन 5:30ला आम्ही त्याला फिट मंत्रा म्हणतो, SunEdge fit मंत्रा. फिट मंत्राला कनेक्ट व्हा, व्यायाम करा. 6:30 ते 7 आरोग्याबद्दल माहिती घ्या, लोकांचे रिझल्ट ऐका आणि आपली सकाळची मॉर्निंग एकदम फ्रेश करा. ओके, जर तुम्हाला फिट राहायचं असेल तर नक्कीच आमचे प्रॉडक्ट यूज करा. कामशेतमध्ये या आणि तिथल्या शॉपिंगमधून प्रॉडक्ट परचेस करा आणि संस्कारबरोबर चर्चा करा. जर तुम्हाला आयुष्यात काही ग्रोथ करायची असेल, आयुष्यात काही प्रगती करायची असेल, तुम्हाला तुमच्या जॉबसोबत किंवा तुमच्या काही छोट्या मोठ्या धंद्यासोबत आणखी एक व्यवसाय करायचा असेल, महिन्याला 15, 20, 25, 30, 40 हजार रुपये कमवायचे असतील पार्ट टाईममध्ये, तर नक्की संस्कारबरोबर चर्चा करा. किंवा तुम्हाला जर करिअर म्हणून बिझनेस जर घ्यायचा असेल तर नक्कीच ह्या मुलाबरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. चालेल, मदत करणार ना?
Yes sir.
लोकांना व्यवस्थित सगळं समजून सांगणार?
हो.
येस, तर या आमच्यासोबत, सोबत राहू, प्रगती करू. Okay, make in India, Indian products, Indian लोगों के लिए, इंडियन क्लाइमेट में ज़बरदस्त रिजल्ट देने के लिए. तर आपल्या आयुर्वेदा बेसमधलं, आपल्या पुराणात जे आयुर्वेदात सांगितलंय ते सगळं आपण इथं आयुर्वेदामध्ये देतोय. So wish all the best. या सगळ्यांचं स्वागत आहे तुमचं. मिळून आपण क्रांती करूया. Thank you so much.